hi hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे archana daily vlog. तर बघा, आज आहे संकष्ट चतुर्थी, त्यामुळे मग मी आज सकाळी लवकरच छान असं आवरून घेतलं आणि त्यानंतर सुंदर अशी देवपूजा करून घेतली. बघा, अगदी मनाला असं प्रसन्न होऊन जातं. अशा प्रकारे ना देवपूजा पूजा केली ना खूप भारी वाटतं, दिवस अगदी खूप छान जातो. त्याप्रमाणे मी अशी सुंदर अशी देवपूजा करून घेतली होती. त्यानंतर चहा वगैरे बनवून घेतला आणि मग स्वयंपाक करायचा होता, कारण सकाळची टिफिनची गडबड राहते, आर्यनला स्कूलला पाठवायचं असतं, म्हणून मग सकाळी लवकर स्वयंपाक बनवावा लागतो. मग त्यासाठी मग टिफिनची तयारी करायची होती, म्हणून मग पटकन पीठ वगैरे मळून घेतलं आणि चपात्या बनवण्यासाठी छोटे छोटे गोळे करून घेतले होते. त्यानंतर बघा छोटे चपात्या वगैरे अगदी छान असे सुंदर नाजूक लाटून घेतल्या. त्यानंतर त्याला खाऊ वगैरे घातलं. राहतं कसं बघा, मुलांना जर खाऊ वगैरे घालून खायला घालून जर स्कूलला पाठवलं ना, मुलांची चिडचिड कमी होते आणि मुलं मग अभ्यासात लक्ष राहतं. नाहीतर होतं कसं, मुलांचं जर पोटात जर काही नसेल, म्हणजे ते उपाशी जर राहतील तर मग त्यांचं लक्ष लागणार नाही ना. ह्या हेतूने मग मी आज सकाळचं लवकर आवरून त्याला खाऊ वगैरे घालते आणि त्यानंतर त्याचा आवरून मग त्याला स्कूलला पाठवायचं होतं, म्हणून मग टिफिनची पण तयारी करायची होती, म्हणून चपाती वगैरे करून घेतल्या. अगदी मोजक्या 4-5 चपात्या बनवून घेतल्या. आणि त्यानंतर आर्यनच्या पप्पाला एक भाकरी बनवली होती. अगदी बघा, सारख्या चपात्या चपात्या जर झाल्या ना तर कंटाळा येऊन जातो, म्हणून कधीतरी थोडे बदल म्हणून एखादी दुसरी भाकरी पण करून घेते. मग लागलीच भाकरी एखादी करून घेतली होती, अगदी छान अशी. आर्यनच्या पप्पांनी तेच खाऊन घेतली होती. त्यानंतर मुलांना सकाळचं दूध लागतं, म्हणून मग दूध गरम करून घेतलं होतं. अगदी नियोजनबद्ध पद्धतीने काम केलं ना, खूप छान असं सकाळचं रुटीन बसतं आणि चिडचिड कमी होते. त्या पद्धतीने मग चपात्या वगैरे बनवून घेतल्या. आणि खरं तर आज मग संकष्टी वगैरे असल्यामुळं ना बघू, इथं हे चिंतामणी चौकात ना अगदी मस्त चिंतामणीचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे. तर बघू, आई पप्पा आर्यनचे पप्पा जर लवकर आले तर संध्याकाळी जाण्याचा प्रयत्न करीन, नंतर उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की ते दाखवीन. तर बघा, खरं तर असतं ना आपली श्रद्धा असते बघा देवावरती. राहतं कसं, अगदी मनापासून जर भक्ती असेल तर काही ना काहीतरी इच्छा पूर्ण होते. त्याप्रमाणे बघू, आज जमलं तर खूप छान अशा पद्धतीने मलाही जाता येईल. अगदी बघा, फार अशी काही इच्छा नाही, पण थोडं तरी. तर मग अगदी अगदी एकच भाकरी बनवून घेतली होती. त्यानंतर त्यांना जेवायला वगैरे घेतलं होतं. त्याचा टिफिन वगैरे भरून घेतला होता. त्याला टिफिनला खरं तर त्याला बाकीचं काही नकोच असतं. मग शुगर चपातीचा रोल करून दिला होता. अगदी थोडंसं तूप लावायचं चपातीला आणि त्याच्यावर शुगर जर घातली ना, मुलं अगदी आवडून खातील त्या खातात त्या पद्धतीने. मग मी त्याला टिफिन वगैरे बनवून दिला, वॉटर बॉटल तयार करून दिली. त्याला तो टिफिन रेडी करून दिला. मग त्यानंतर त्याने ते घेतला आणि व्यवस्थित स्कूलला वगैरे घेतला. त्यानंतर मला दीदीला आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं आणि त्याचं टिफिन रेडी केला. अशा प्रकारे माझं नियोजन होतं. त्यानंतर बघा किचनचा ओटा वगैरे पटकन साफ करून घेतला. मुलांचा आणि मध्ये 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 बघावं लागतं, सगळंच असतं, चालू राहतं. मग सकाळची जरा थोडी धावपळ होते. बघा रात्री ना पीठ दळून आणलं होतं, म्हणून मग ते त्याची पिशवी धुण्याच्या नादात ते बेसिनवर सगळं ना पीठ उडालेलं होतं, म्हणून मग पाण्याचे नळ वगैरे स्वच्छ करून घेतले आणि त्यानंतर मग भांडी अगदी स्वच्छ पद्धतीने घासून घेतली. त्यानंतर मग आज सकाळी भाजी मी लवकर बनवली नव्हती. मग नंतर मला रात्री मग जाऊन भाजीपाला आणला होता. तर मग पावट्या शेंगा वगैरे आणल्या होत्या. मग पावट्या शेंगा सोलून घेतल्या आणि नंतर भाजीला बनवायला घेतलं. तर बघा अगदी जिरा आणि लसूण छान फोडणी दिली आणि त्यातच मग सोललेले पावटे टाकलेले आहेत. बघा असं भाजून जर पावट्याची आमटी केली ना, खूप छान आणि टेस्टी होते. खरं तर भाजीपेक्षा ना पावटे घालून केलेला ना राईस एकदम जबरदस्त टेस्ट येते आणि खूप मस्त लागतो. कधीतरी नक्की त्याची पण रेसिपी शेअर करीन. तर बघा अशा पद्धतीने ना एक 2-4 मिनटं छान असे पावटे भाजून घेतले होते. त्यानंतर मग हळद आणि नमक ॲड करून अजून थोडा वेळ भाजून घेतलं आणि नंतर त्यात लाल तिखट टाकून छान अशी भाजी वगैरे बनवून घेतली. खरं तर त्यानंतरचा व्हिडिओ मी त्यात शूटच केला नाही, कारण मला गडबड झाली होती. पण अशा प्रकारचं माझं सकाळचं रुटीन होतं. I hope तुम्हालाही आवडलं असेल. जवळपास सगळ्यांच्या घरात असंच असतं, पण असतं ना काही ना शंभरातले एक 10 जण शेअर करत असतात आणि बाकीचे आपापली जीवन जगत जगत असतात. तशा प्रकारे असतं. मग थोडंसं शेअर करायचं, थोडंसं अशा प्रकारे राहून जातं. अशा प्रकारे छान अशी भाजी बनवून घेतली. त्यानंतर मग दीदीला आंघोळ वगैरे घालून घेतली आणि तिथून I hope तुम्हालाही आवडलं असेल.